CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परभणी संविधान अवमान प्रकरणी व अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संसदेत केलेल्या विधानावरून बौद्ध समाजाची सहविचार सभा. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान केल्याबद्दल परभणी येथील अनेक भीम सैनिक रस्त्यावर उतरले होते. यापैकी सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकाचा पोलिसांच्या मारहाणीमुळे मृत्यू झाला असून व अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत अक्षय पार्क विधान केल्याबद्दल महाड तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने सर्व सामाजिक, धार्मिक व राजकीय संघटना एकत्र येऊन एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, चवदार तळे येथे विनायक हाटे यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेसाठी सर्व राजकीय, सामाजिक संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बौद्धजन पंचायत समिती महाड तालुका अध्यक्ष अशोक जाधव, विश्वनाथ सोनवणे, राजेंद्र पाटणे, सचिन जाधव, वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष कुंदन हॉटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष योगेश कासरे, प्रभाकर खांबे, दीपक मोरे, शशिकांत खैरे, स्वरूप खांबे, पत्रकार मनोज खांबे, अरुणाताई आजगावकर, अमृता वाघमारे आदी सर्व पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते. यावेळी सभेमध्ये येत्या चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सर्वानुमते सभेमध्ये ठरवण्यात आले. मोर्चामध्ये प्रत्येक मान्यवरांनी मोर्चा संदर्भात आपापले विचार मांडले. सभेचं सूत्रसंचलन बौद्धजन पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष अशोक जाधव यांनी केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे, महाड.